Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात तक्रार निवारण दिन साजरा. कोपरगाव शहरातील पोलीस निरीक्षक भगवान मथुरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली तक्रार निवारण दिन साजरा करण्यात आला. यामध्ये तक्रारदार यांची तात्काळ समस्या समजून घेऊन पोलीस स्टेशन अंतर्गत बीट अंमलदार यांना तात्काळ कार्यवाही करणे अपेक्षित आहे. तसेच आलेल्या तक्रारींची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात यावी. तक्रारदार यांच्या समाधानकारक वातावरण निर्माण झाल्याने तक्रार निवारण दिन साजरा करण्यात कोपरगाव शहर पोलीस स्टेशन हे महत्त्वाची भूमिका बजावताना दिसत आहेत. केलेल्या तक्रारीवरून तात्काळ दखल घेऊन यशस्वी कामगिरी पोलीस निरीक्षक भगवान मथुरे साहेब यांनी बजावली. त्यांच्या या निर्णयामुळे तक्रारदार यांच्यात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यांच्याबरोबर पोलीस उपनिरीक्षक संजय पवार, हंडोरे साहेब, रोठे साहेब, police head constable Shelar, police तपासी अंमलदार जालिंदर तमनर, महिला पोलीस बनकर मॅडम आदी उपस्थित होते. तसेच तक्रार निवारण करण्यासाठी शहरातील नागरिक, सामाजिक कार्यकर्ते शिवाजी कवडे पाटील उपस्थित होते. तसेच कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी महाराष्ट्र राज्य पोलीस दल अहोरात्र मेहनत घेऊन कामगिरी करीत आहे. यापुढेही तक्रारदार यांच्या तक्रारीचे निवारण तात्काळ करण्यात यावे अशी मागणी तक्रारदार यांनी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी नवनाथ उल्हारे, कोपरगाव.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.